कोगनोळी हायस्कूलच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव. माजी मंत्री वीरकुमार पाटील यांची उपस्थिती. कोगनोळी येथील श्री वीरकुमारजी पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कोगनोळी हायस्कूलमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील यांच्या हस्ते केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले, माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले, संजय डुम व मान्यवर उपस्थित होते. मार्च एप्रिल 2024 या शैक्षणिक वर्षात SSLC board परीक्षेत श्रेया बाळासाहेब कागले हिने 97% गुण मिळवून कोगनोळी केंद्रात प्रथम व निपाणी केंद्रात तृतीय क्रमांक पटकाविला. श्रुती चंद्रकांत कानडे हिने 82% गुण मिळवून द्वितीय क्रमांक तर कृष्णात साताप्पा कोळेकर याने 78% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकाविला. यंदाचा कोगनोळी हायस्कूलचा निकाल 70% लागला आहे. संस्थेचे अध्यक्ष प्रीतम पाटील व सचिव पंकज पाटील यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. यावेळी AP Kulkarni, R R Navale, R A Dongre, R R Kurade, Varsha Navale यांच्यासह पालक उपस्थित होते. मुख्याध्यापक एस ए अलगुरे यांनी स्वागत व प्रास्ताविक तर अमोल आवटे यांनी आभार मानले. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519111777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.